नमस्कार. आज आपण आपल्या जुन्या आठवणीतील मराठी शाळेतील सन एकोणावीसशे अडुसष्ट ते एकोणावीसशे शहाण्णव या काळातील इयत्ता चौथीच्या बालभारती या पुस्तकातील द्रोण शिष्य एकलव्य हा पाठ बघणार आहोत. शिष्य एकलव्याचे आपले गुरु द्रोणाचार्य यांच्याविषयी असलेले प्रेम आणि त्याची भक्ती आपण या पाठातून बघणार आहोत. घनदाट अरण्यातून वाट काढीत ती सारी मुले निघाली होती. ती मुले म्हणजे कौरव पांडव राजपुत्र, भीम अर्जुन, दुर्योधन दुःशासन, सगळे गुरु द्रोणाचार्यांच्या हाताखाली शस्त्रविद्या शिकणारे विद्यार्थी, सगळेच द्रोणाचार्यांचे शिष्य. त्यांच्याबरोबर एक कुत्राही होता. तो जोरजोराने भुंकत होता. इतक्यात सरसर बाण येऊन त्याचे तोंड त्या बाणांनी जखडले गेले. बाण कोणी मारले हे पाहण्यासाठी ते पुढे निघाले. एका प्रशस्त मोकळ्या जागी येऊन ते सर्व थांबले. लांबवर एक झोपडी दिसत होती. झोपडीपाशी कसला तरी मोठा थोरला पुतळा असावा असे वाटत होते. त्याच्या अलीकडे कोणीतरी धनुष्यबाण घेऊन उभा होता. तो तेथीलच रहिवासी असावा, पण पाठमोरा असल्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. आपल्या कुत्र्याची अशी अवस्था करणारा हाच तो मुलगा असावा असे त्यांना वाटले. त्याला जाब विचारण्यासाठी त्यांतील काही मुले सरसावली. इतक्यात त्यांचे गुरुजी द्रोणाचार्य तेथे येऊन पोहोचले. गुरुजींनी त्यांना तेथेच थांबवून म्हटले, अरे, समोर काय घडतं ते तर पहा. सारी मुले स्तब्ध उभी राहून तो मुलगा काय करतो ते पाहू लागली. त्याने सर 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 बाण सोडले. भराभर बाणांचा पूल उभा केला. हा हा म्हणता तो आकाशाला जाऊन भिडला आणि नंतर एकाच बाणाने त्या धनुर्धर मुलाने तो मोडून पण टाकला. मुलांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. हा विलक्षण धनुर्धर कोण हे जाणून घ्यायला मुले उतावीळ झाली होती. ती पुढे होणार इतक्यात त्यांच्या कानावर शब्द पडले, गुरुजी, मी तुमच्या पायांवर ही फुले वाहतो. त्या धनुर्धारी मुलाने भात्यातून एक बाण काढला. तो धनुष्यावर चढवला आणि दोरी अशी कौशल्याने ओढली की बाणाने रानवेलीवरचा फुलांचा गुच्छ तोडून नेमका समोरच्या पुतळ्याच्या पायांवर नेऊन टाकला. बाणांनी कुत्र्याचे तोंड बंद करणारा हाच तो धनुर्धर अशी साऱ्यांची खात्री होऊन चुकली. मुले जवळ येऊन उभी राहिली होती, पण त्या धनुर्धारी मुलाला त्याचा पत्ताही नव्हता. एकाग्रतेने त्याचे पठण गिरवणे चालूच होते. गुरुजींना त्याच्या त्या एकाग्रतेचे मोठे कौतुक वाटले. आता गुरु द्रोणाचार्यांनाही राहावेना. तेच स्वतः पुढे झाले. मागोमाग मुलेही निघाली. गुरुजींनी कौतुकाने त्या मुलाच्या पाठीवर हात ठेवला आणि प्रेमाने विचारले, बाळ, तू कोण? मी?
मी द्रोण शिष्य एकलव्य. काय? तू द्रोणाचार्यांचा शिष्य? अर्जुनाला आश्चर्याचा धक्काच बसला. पण गुरुजी तर राजधानीत असतात, मग तुला या अरण्यात येऊन ते कसं शिकवणार? भीमाने कुतूहलाने प्रश्न केला. समोरच्या पुतळ्याकडे बोट करून एकलव्य म्हणाला, ते पहा, माझे गुरुजी. त्या झोपडीपाशी मातीचा एक ओबडधोबड पुतळा होता. तो द्रोणाचार्यांचा होता. त्या पुतळ्यालाच गुरु मानून एकलव्य विद्या शिकत होता. छट! मातीचा पुतळा काय विद्या शिकवतो काय? कौरवांपैकी कोणीतरी शंका काढली. का नाही शिकवणार? मी तर याला मातीचा पुतळा समजतच नाही. प्रत्यक्ष द्रोणाचार्यच इथं येऊन बसलेले आहेत व तेच मला शिकवत आहेत या भावनेनंच मी ही विद्या शिकतो. पण हे कसं शक्य आहे? पुन्हा कोणीतरी विचारलेच. मी सांगतो, गुरु द्रोण मध्येच म्हणाले. आता मला सारं आठवलं. काही वर्षांपूर्वी माझ्याकडं एक भिल्ल मुलगा आला होता खरा. हिरण्यधनू या अरण्यवासी राजाचा तो पुत्र. त्यावेळी मी त्याला प्रत्यक्ष विद्यादान करू शकलो नाही. मात्र त्याची विद्या शिकण्याची तळमळ पाहून मनापासून आशीर्वाद मी दिला होता. एकलव्याने गुरु द्रोणाचार्यांना आदराने वंदन केले. त्याचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. त्याचा कंठ दाटून आला. तो म्हणाला, गुरुवर्य, केवळ आपल्या आशीर्वादानं मला ही विद्या लाभली. आपला आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी असावा. द्रोणाचार्य झटकन पुढे झाले. त्यांनी एकलव्याला प्रेमाने आपल्या छातीशी धरले. ते म्हणाले, धन्य एकलव्या, शिष्य असावा तर तुझ्यासारखा.